राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वजन कमी करण्यासाठी खूप सोपे सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे, जे तुम्ही आपल्या घरातली घरात सकाळी सकाळी करू शकता. सकाळी सकाळी करून तुमचं वजन आणि तुमचं फॅट, जो जमलेला फॅट आहे तो कमी करू शकता मित्रांनो. खूप सोपे व्यायाम आहेत आणि त्यानं वजन पण खूप लवकर कमी करणारे आहेत. सकाळी उठल्या उठल्या नक्की करा मित्रांनो. लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. आपल्याला गुडघ्यावरती यायचं आहे. गुडघ्यावरती आल्यानंतर काय करायचं, सरळ गुडघ्यांवरती बसलं का फक्त खाली बसायचं आहे आणि वरती उठायचं आहे. तुमच्या टाचेवरती तुम्हाला बसायचं आहे, परत उठायचं आहे, टाचेवरती बसायचं आहे, परत उठायचं आहे. आणि त्याच्यामध्ये हातांना तुम्हाला काय करायचं आहे, फक्त ह्या पद्धतीनं दोन्ही बाजूनं ट्विस्ट करायचं आहे फक्त. हे बघा, याने कंबर, पोट, मांड्या पूर्णपणे कमी व्हायला मदत होणार आहे. हे बघा, या पद्धतीनं फक्त ट्विस्ट करायचं आहे, खाली बसून उठून फक्त या पद्धतीनं करायचं. हे बघा, आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 25-25 वेळा. 50चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम तुम्हाला रिझल्ट देणार आहे. जे तुमचं कंबर असो, तुमचं पोट असो, तुमची बेंबीपासची चरबी असो, कमी व्हायला मदत होणार आहे. आणि सोपापणे सकाळी अंथरुणावरून उठलात ना, त्याच वेळेस लगेच गुडघ्यांवरती बसून हा व्यायाम करायचा आहे. म्हणजे गुडघ्यांना पण त्रास नाही होणार, पेन नाही होणार, गरम गादी राहील नरम नरम, त्याच्यावरती गुडघे ठेवून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो. आणि रिझल्ट पण तुम्हाला 100% भेटणार आहे. आता याच्यातच परत तुम्हाला पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, याच पद्धतीने आहे, फक्त पाय तुम्हाला बाजूला काढायचा आहे आणि परत टाचेवरती बसायचं आहे. आणि टाचेवरती बसून काय करायचं आहे, फक्त ह्या पायाला तुम्हाला या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं.
तुमच्या अंगठ्याला पूर्णपणे तुम्हाला टॅप करायचं आहे. ह्याच पद्धतीनं बसून पूर्ण इकडे ताण आला पाहिजे. इकडे जितकं स्ट्रेस आला ना तितकं तुम्हाला फॅट कमी व्हायला मदत होणार आहे मित्रांनो. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 40 वेळा, 20-20चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, तुमचं इनर थाय आहे जे मांड्यांची आतली चरबी ना ती सुद्धा ह्या व्यायामाने कमी व्हायला, कारण तुम्ही हा पाय जेव्हा ताणवताय ना मांड्यांची चरबी असो किंवा इनर मांडीची चरबी असो कमी व्हायला मदत होणार आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा व्यायाम तुम्हाला दोन्ही बाजूला 20-20 वेळा करायचा आहे. आता उजव्या गुडघ्यावरती येऊया, डावा पाय साईडला काढूया आणि फक्त काय करायचं आहे तुम्हाला अंगठ्याला जाऊन हे बघा या पद्धतीनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. साईड फॅट असो, तुमचा बेली फॅट असो, तुमचा लोअर बेली फॅट असो, पूर्णपणे कमी व्हायला मदत करणार आहे मित्रांनो. आता काय करायचं आहे, बसायचं आहे आणि बसून एक पाय तुम्हाला फक्त सरळ ठेवायचा आहे समोर पुढे आणि दुसरा पाय तुम्हाला पूर्ण इनर थाय म्हणजे तुमच्या आतल्या मांडीला पूर्ण लागलेला गेला पाहिजे. आणि आता काय करायचं आहे तुम्हाला, फक्त दोन्ही हातांनी तुम्हाला पूर्णपणे हे बघा ह्या पद्धतीनं हात वरती घेऊन जायचं आहे, तुमच्या कानांना दोन्ही कानांना एकदम चिपकून वरती खेचायचं आहे, म्हणजे जेव्हा खेचाल ना ताण इथं आला पाहिजे. हे बघा या पद्धतीनं, आणि हे फक्त तुमच्या टाचेला तुम्हाला जाऊन टॅप करायचं आहे, परत वापस यायचं आहे आणि परत म्हणजे पोटावरती ताण येतोय, साईड फॅटवरती ताण येतोय आणि बेंबीपाशी तर मोठ्या प्रमाणात ताण येतोय मित्रांनो. हे बघा या पद्धतीनं, हे बघा या पद्धतीनं, या पद्धतीनं. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 वेळा, 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे मित्रांनो.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दुसरा पाय घेऊया. उजवा पाय तुम्हाला पूर्ण इनर थायला लावायचा आहे आणि डावा पाय तुम्हाला समोर ठेवायचा आहे आणि फक्त या पद्धतीनं हे बघा, तुमचं पूर्ण गुडघ्याला डोकं लागलं पाहिजे इतकं तुम्हाला खाली जायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे आहेत मित्रांनो, जे तुम्हाला वजन कमी करून द्यायला, चरबी कमी करायला मदत करणार आहे आणि ते बी तुमच्या घरातली घरात आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्यायाम खूप सोपे सोपे जे उठल्या उठल्या सकाळी तुम्ही नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.